करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. मनाला शांत करण्यासाठी ज्याप्रमाणे आपण विचार घेत असतो, विचार करत असतो, चांगले विचार वाईट विचार आपल्या मनामध्ये येतच असतात. ज्याप्रमाणे एखादा विचार आपण असा घेतला पाहिजे ज्याप्रमाणे आपल्या आयुष्याला दिशा प्राप्त झाली पाहिजे. इतर सर्व विचार हे वेगळे ठेवले पाहिजेत आणि यशस्वी होण्याचा जो मार्ग आहे त्या मार्गावर आपला देह नक्कीच उतरला पाहिजे. ध्येयासाठी जगणं हे ध्येयासाठी मरण्यापेक्षा कठीण आहे. का सांगितलं? आपण एखादं काम करत असतो, ज्याप्रमाणे एखादं काम करायचं आहे, ते काम करत असताना त्या कामाचा शेवट कधी आहे हे आपल्याला माहिती नाही. आपल्या कामाचा शेवट कसा होईल हे सुद्धा माहिती नाही आहे, परंतु आपण काम करायला सुरुवात केलेली आहे. ते काम पूर्ण करण्यासाठी आपण अखंड मेहनत करत असतो. त्या कष्टाचं फळ, त्या कष्टाची आपण जी मेहनत केलेली आहे त्या कष्टातला आपल्याला किती पैसा मिळेल हे सुद्धा आपण पाहत नाही. परंतु इच्छाशक्ती या सामर्थ्यावर आपण परिश्रम करत असतो. जर प्रत्यक्ष पाहायला गेलो तर त्या ध्येयापर्यंत आपला देह हा पोहोचला पाहिजे. ज्या पद्धतीने आपण एखादी व्यक्ती जी समजदार असते त्या समजदार व्यक्तीसोबत, त्या मनुष्यासोबत आपण काही वेळ जर, काही मिनिटे जर बोलत बसलो, चर्चा करत बसलो तर हजारो पुस्तकं वाचण्यापेक्षा श्रेष्ठ असते. आपण लायब्ररीमध्ये जातो, ग्रंथालयामध्ये जातो, अनेक प्रकारची पुस्तकं असतात. आपल्या बाजूला दुकानसुद्धा असतं, त्या दुकानामध्ये सुद्धा पुस्तकं असतात. आपण सर्वच वाचत बसतो का?
बरोबर की नाही? परंतु कोणते पुस्तक वाचली पाहिजेत? सर्व पुस्तकांमध्ये ज्ञान आहे, परंतु आपल्याला जे आवडेल तेच आपण घेतो की नाही? ज्यातून आपल्याला ज्ञान प्राप्त होईल तेच आपण पुस्तकं घेतो की नाही? बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, आपल्या मनाला शांत करायचं आहे. आता मनाला शांत करायचं म्हणजे कुठलं पुस्तक वाचता आलं पाहिजे? तर आपल्या या देहाचा स्वतःचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. स्वतःचा विकास करता यायला हवा, कारण गती आणि वाढ हीच जिवंतपणाची लक्षणं आहेत. आता वाढ बघा, ज्यावेळी आपण लहान होतो तेव्हा लहानापासून आता आपण मोठे झालो आहोत. ही वाढ आपल्याला आपल्या डोळ्यासमोर झालेली दिसते की नाही? नक्कीच. आणि त्याच मार्गावर आपल्याला जी गती प्राप्त झालेली आहे, आपला विकास, आपली ध्येयशक्ती ज्याप्रमाणे वाढत आहे त्या प्रकारे आपण आपला आत्मविश्वास कमी करत आहोत. अगदी सरळ मार्गी असणं हेही एक प्रकारचं काय आहे, लक्षण आहे. बघा, एखादा रोड सरळ असतो, रस्त्यावर आपण जात असताना त्याच रस्त्यावर जो संपूर्णपणे जो मार्ग दिलेला आहे तो सरळ असतो. परंतु सरळ मार्गावर जात असताना आपल्याला वाटत सुद्धा नाहीये की मी कुठपर्यंत पोहोचलेलो आहे, किती किलोमीटर आपण चाललेलो आहोत. आपण एखाद्या मित्रासोबत जात असतो, त्या मित्रासोबत आपण गप्पा मारत जात असतो, आपल्याला वाटत सुद्धा नाहीये की मी किती किलोमीटर चाललो. परंतु नंतर आपल्याला वाटतं, अरे मी ह्या मित्रासोबत बोलत बोलत संपूर्णपणे हा टप्पा गाठलेला आहे. मन संपूर्णपणे चंचल झालेलं, मन स्थिर नव्हतं, शरीराला आपण त्रास दिला, परंतु आपण त्या टप्पापर्यंत पोहोचलो. नंतर लक्षात आलं जे कार्य करायचं होतं ते कार्य राहून गेलं. म्हणून मनाला शांत ठेवायचंय. एखादं कार्य करायचं आहे ना, त्या कार्यावर आपण फोकस केला पाहिजे. ते काम पूर्ण होतपर्यंत आपण संपूर्णपणे सावध असणं गरजेचं आहे. परंतु ते काम आपण बाजूला सारतो.
त्या कामाचा आपण विचार करत नाही. जे कार्य करायचं आहे ते कार्य आपण उद्यावर सोपवत असतो, सोडत असतो. परंतु आज परत उद्या, उद्याचं परवा, असं काही कालांतराने संपूर्णपणे दिवस, महिने, वर्ष निघून जातात आणि तेच कार्य करत करत आपलं जीवन आयुष्य संपत जातं. बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो तर मन शांत असलं पाहिजे. आपलं मन हे आपल्या लाडक्या मुलाप्रमाणे असतं. बघा, आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपण कुठल्याही खेळामध्ये सहभागी व्हायचो. आपण इतके खेळायचो, मैदानामध्ये जायचो, गार्डनमध्ये जायचो, खेळायचो. ऊन असो, पाऊस असो, थंडी असो, बिनधास्तपणे जायचो. कोण ओरडेल, कोण मला बघा प्रत्यक्षपणे रागवेल याचा आपण विचारही करत नसे. परंतु आपण आपल्या मुलाचं किती प्रकारे लाड करत असतो. ज्याप्रमाणे आपण लाडावतो बघा, एखादा मुलगा असेल, मुलगी असेल, त्याला खूप आपण प्रेम देतो, लाड देतो, परंतु तेच लाड आपल्याला शेवटी उद्भवायला लागतात. कारण एखाद्याला जर आपण चूक दाखवली नाही ना, तर ती चूक पुन्हा पुन्हा तेच मुलं करत असतात. म्हणून आपलं मन हे लाडक्या मुलाप्रमाणे असतं. आपल्याला कोणीतरी आपली चूक दाखवली पाहिजे आणि ती जी चूक आहे त्यामध्ये आपण जर सुधारणा केली तरच आपलं जीवन सफल होण्यास कोणीही रोखू शकत नाही. परंतु आपण विचार करत असतो, आपण आपल्या विचाराप्रमाणे आपण घडत असतो. आपण दुसऱ्यांचं वाईट चांगलं काही पाहत नाही. आपण आपला विचार करता यायला हवं. दुसऱ्यांच्या जीवनात, दुसऱ्यांच्या आयुष्यात डोकावण्यापेक्षा आपण आपल्या आयुष्यात संपूर्णपणे डोकावून पाहिलं पाहिजे की माझा आजचा दिवस कसा आहे. आणि जर आपण बघा एखादा कार्य करत असताना ज्याप्रमाणे आपला आत्मविश्वास कमी होत असतो, त्याप्रमाणे आपल्या जो आत्मविश्वास कमी झालेला आहे त्यामध्ये भरशी येईल, त्यामध्ये सामर्थ्य कसं प्राप्त होईल हे जर पाहिलं, जे विचार आहेत ते उत्तमतेचे आपल्याला पाहायला मिळते.
परंतु मन आणि बुद्धी यांच्याच जोरावर बघा, प्रत्यक्षपणे आपण कार्य करत असताना मन साथ देतं, कधी बुद्धी साथ देत नाही, कधी बुद्धी साथ देतं तर कधी मन साथ देत नाही. म्हणून स्वतःला परिस्थितीचे गुलाम बनवू नका. तुम्ही स्वतःला स्वतःचे भाग्यविधाते म्हणून पहा. का सांगितलं? आपली परिस्थिती चांगली असो किंवा वाईट असो, परंतु कार्य कधी सोडायचं नाही. जे काम आपल्याला प्राप्त झालेलं आहे ते काम आपल्याला पूर्ण करायचंच आहे. आपण अजून नशिबावर अवलंबून असतो, परंतु जर आपण कर्म केले नाही, कार्य केले नाही, तर आपल्याला काहीच प्राप्त होणार नाहीये. नशिबाच्या जोरावर आपल्याला काहीच प्राप्त होणार नाहीये. म्हणून आपण दुसऱ्यांचा विचार करण्यापेक्षा आपण स्वतःचा विचार करता यायला हवा. काहीही करा, पण संपूर्णपणे जे आपले चांगले गुण आहेत ते गुण कसे प्राप्त होतील त्या गुणांचा संपूर्णपणे आदर करायला शिका. आता गुण काय, अवगुण काय आहेत हे आपल्याला माहितीच असतं, परंतु ज्या क्षेत्रात, ज्या फील्डमध्ये तुम्ही जाणार आहात त्या क्षेत्रामध्ये संपूर्णपणे जीव ओता, कष्ट करा, मेहनत करा आणि त्या सर्वोच्च ठिकाणी, त्या सर्वोच्च स्थानी आपलं नाव कसं प्राप्त होईल, नाव कसं अजरामर होईल. समर्थ म्हणाले, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. याच मार्गाने आपल्याला कार्य करायचं आहे. कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. परंतु आपल्याला अनंत शक्ती, उत्साह आणि धीर असला पाहिजे, तरच आपल्याकडून महान कार्य होत असतात. जर समजा आपण कार्य करत असताना आपला काम करण्याची इच्छाच नसेल, त्यामध्ये जर आवड नसेल, कोणीतरी सांगत आहे आणि आपण करत आहोत, तर ते काम कधीही पूर्ण होणार नाही. त्या कार्याची संपूर्णपणे आवड असली पाहिजे, त्या कामाचा संपूर्णपणे अनुभव असला पाहिजे आणि त्या कामाची संपूर्णपणे जर इच्छा असेल तर त्यामध्ये आपल्याला कोणीही रोखू शकणार नाही. म्हणून विचार करायला हवा की देह, माझा नरदेह, माझे शरीर संपूर्णपणे कुठे कमी पडत आहे.
ज्यावेळी आपण पुस्तक वाचता बघा, पुस्तक वाचत असताना आपण एखादं पान वाचतो आणि परत ते आहे तसं ठेवून देतो. आपण भरलेली किंमत त्या पुस्तकांसाठी ती व्यर्थ गेली ना. काय केलं ते पुस्तकाचं? पुस्तक एक प्रकारे आपलं ज्ञान वाढवत असतं. त्या पुस्तकातून काहीतरी घ्यायचं असतं, बरोबर की नाही? चांगल्या गोष्टी आपल्याला प्राप्त होत असतात. परंतु आपण एखाद्या दुकानात गेलो आणि ते पुस्तक आपण खरेदी केलं, परंतु जर आपण ते वाचलंच नाही तर शेवटी शून्यच ना. म्हणजे एखाद्या वेळी बघा आपल्याकडे पैसा असतो, खूप पैसा आला की आपण घर, बंगला विकत घेण्याचा प्रयत्न करतो आणि तेच घेतो की नाही. परंतु त्या घरामध्ये जर आपण राहायला गेलो नाही, ते घर असंच बंद पडून राहिलं तर त्या घराला किंमत आहे का हो? नाही ना. मग शेवटी काय, ते स्मशानासारखंच झालं ना, बरोबर की नाही? इतक्या मेहनतीचं जे पैसा कमवलेला आहे ते घर आहे तसंच पडीक राहिलं. म्हणून विचार करा, कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे, कारण अशक्य ती गोष्ट शक्य आपल्याकडेच. बघा, ज्या हिमतीवर आपल्याला लढायचं आहे त्या जोरावर आपल्याला कार्य करता यायला हवं. आपण अजून दुसऱ्यांवर अवलंबून राहत असतो की दुसरा माझ्यासोबत येईल आणि मला मदत करेल. पण ज्यावेळी दुःख येतं ना, त्यावेळी दुःखी माणसाला मदत करण्यासाठी ज्यावेळी आपण एखाद्या वेळी मदत करतो, एखाद्या वेळी आपले दोन हात जोडले जातात आणि देवाजवळ आपण प्रार्थना करत असतो की त्या व्यक्तीच्या वाटेला जे दुःख आलेलं आहे ते दुःख माझ्या वाटेला येऊ नये, हीच आपण काय करत असतो, प्रार्थना करत असतो. आणि जरी दुःख आले तरी त्या दुःखावर मात करण्यासाठी समर्था, जोपर्यंत हा देह आहे या देहाला सामर्थ्य नक्कीच पुरवा, हीच इच्छा असते. प्रमाणे मागणी आहे त्याप्रमाणे नक्कीच पुरवठा होत असतो. फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.